वर्षानुवर्ष महाराष्ट्रातल्या राजकारणात सत्ता गाजवणारं कुटुंब म्हणजे पवार घराणं. शरद पवार हे एक कुशल राजकारणी आणि बेरजेचं गणित मांडून राजकारण करणारा नेता म्हणून त्यांची वाटचाल मागची पाच दशकं सुरू ठेवली आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी आय काँग्रेसमधून बाहेर पडून त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतःचा पक्षही स्थापन केला. महाराष्ट्राच्या राजकारणाला वाकवणारं नेतृत्व म्हणजे शरद पवार. मात्र दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांचे पुतणे अजित पवार भाजपच्या सावलीत जाऊन उपमुख्यमंत्री बनले. पक्षातले बेचाळीस आमदार घेऊन त्यांनी राष्ट्रवादी फोडली. असं सगळं असलं तरीही शरद पवारांनाच आम्ही आमचे दैवत मानतो, असा खळबळजनक वक्तव्य अजित पवार यांनी पिंपरी येथील एका कार्यक्रमात केले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र यायच्या तयारीत आहेत का? नेमकं अजित पवार काय म्हणाले जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच माहितीपूर्ण राजकीय आणि मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत मोठी फूट पडली आणि एकनाथ शिंदे हे भाजपच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्री झाले. त्यानंतर वर्षभराने म्हणजेच दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षही फुटला. अजित पवार हे पक्षातले बेचाळीस आमदार घेऊन बाहेर पडले आणि सत्तेत सहभागी झाले. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे नाव आणि घड्याळ हे चिन्ह दोन्हीही अजित पवारांना देण्यात आले. पाच जुलै दोन हजार तेवीसच्या भाषणात अजित पवार यांनी शरद पवारांनी आता आराम केला पाहिजे, त्यांचे वय झाले आहे, मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहिले पाहिजे असं म्हणत खतखत व्यक्त केली होती. दरम्यान दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आले. तसंच बारामतीची लोकसभेची लढाई ही सुनेत्रा पवारांच्या विरोधात सुप्रिया सुळे जिंकल्या. त्यावेळी बारामतीत सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभे करायलाच नको होते असंही अजित पवार म्हणाले. त्यानंतर शरद पवार यांच्याबाबत बोचरी टीका, वयावरून टीका अजित पवारांनी टाळल्याचे दिसून आले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला दोनशे सदतीस जागा मिळाल्या. त्यानंतर अजित पवार आणि शरद पवार पुन्हा एकत्र येतील अशाही चर्चा रंगल्या. तसं अजून तरी काही घडलेलं नाही. मात्र सध्या शरद पवार शांत आहेत. महाविकास आघाडीत काहीतरी सुरू आहे. शरद पवारांच्या नेत्यांचे महायुतीतील नेत्यांसोबत संबंध वाढलेले दिसत आहेत. निवडणुकीच्या आधी शरद पवारांचं वय काढणारे अजित पवार आता चुलत्यांच्या कृपेने बरं चाललंय असं म्हणताना दिसतायत. त्यामुळे शरद पवार काहीतरी मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत असं बोललं जातंय. महायुतीकडून देखील सध्या वेगच वारं वाहताना दिसते. भाजपने उद्धव ठाकरेंना वक्फ विधेयकाबाबत इनडायरेक्टली एक ऑफर दिली होती, पण ठाकरेंना ती कळलीच नाही. त्यांना तो टोला किंवा टीका वाटली आणि त्याचाच फायदा शरद पवारांनी घेतला.
फडणवीसांनी टाकलेली ती ऑफर शरद पवारांनी स्वीकारली आहे असं बोललं जातंय. वक्फ विधेयकाच्या वेळी शरद पवार राज्यसभेत मतदानासाठी तब्येतीचे कारण पुढे करून हजरच राहिले नाहीत. यातून शरद पवारांना वक्फ विधेयकाला विरोध करायचाच नव्हता असे दिसते. त्यातच आता अजित पवारांनी पिंपरी येथे विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या सत्कार कार्यक्रमामध्ये शरद पवारांना आम्ही कालही दैवत मानत होतो आणि आजही दैवत मानतो असे म्हटलंय.
ते काही काही लोक असतात सर्व पक्षीय, मग ते सर्व पक्षीय असल्यावर सगळेच म्हणतात आपलाच आहे आपलाच आहे, आणि काहीच मिळत नाही. त्याच्यामुळं विलास काहीतरी आम्ही काय आम्ही घेतलाच ना निर्णय. आम्ही पण घरामध्ये आम्ही पण पवार साहेबांना दैवत मानत होतो, आजही मानतो.
त्यांच्या या विधानामुळे आता राजकीय वर्तुळात दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार का अशा चर्चांनी जोर धरला आहे. त्यामुळे हे काका पुतणे आता पुन्हा एकत्र येतात का याबाबत तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.